बघा, परीक्षेत बसलेल्या एकशे तीस विद्यार्थ्यांपैकी बासष्ट विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले, बावन्न विद्यार्थी गणितात नापास झाले. लक्ष देऊन ऐका. तर चोवीस विद्यार्थी दोन्ही विषयात नापास झाले, तर पाच विद्यार्थ्यांची संख्या, असा आपल्याला मुख्य प्रश्न विचारला. लक्ष द्या. आता नापास बासष्ट विद्यार्थी इंग्रजीत झाले लेकरांनो. ओके, हे इंग्रजीतील नापास, इंग्रजीतील नापास. प्रश्नाला या दोन पद्धतीनं सोडवता येते. कसं लक्ष द्या. आता लक्ष द्या, बावन्न विद्यार्थी मित्रांनो गणितात नापास झाले, गणितातील नापास. ओके, याची बेरीज करा लेकरांनो. ही बेरीज चार आणि सहा आणि पाच अकरा, बरोबर आहे. आता हे उत्तर जे आलं एकशे चौदा, याच्यामधून हे चोवीस विद्यार्थी जे की दोन्हीही विषयात नापास झालेले आहेत आपल्याला वजा करायचे. एकशे चौदा मधून हे चोवीस वजा करा. हे दोन्ही विषयातील नापास, दोन्ही विषयातील नापास विद्यार्थी आहेत. ही वजाबाकी, चारातून चार गेले शून्य सर, अकरातून दोन गेले नऊ. हे नव्वद काय हो? हे नव्वद म्हणजे लेकरांनो एकूण नापास विद्यार्थ्यांची एकूण एकूण नापास विद्यार्थ्यांची संख्या. ओके, हे एकूण नापास नव्वद आहेत. परीक्षेला एकूण एकशे तीस विद्यार्थी बसले. एकशे तीस परीक्षेला बसलेले काय एकूण विद्यार्थी. यामधून लेकरांनो हे नापास झालेले एकूण विद्यार्थी, नापास विद्यार्थी काय करायचे? वजा करायचे. म्हणजे आपल्याला पास झालेल्या विद्यार्थ्यांची लक्षात आलं ना तुमच्या संख्या मिळेल. ही वजाबाकी चाळीस विद्यार्थी पास झाले. ओके, या पद्धतीनं सोडवा, व्यवस्थित लिहून घ्या. ही एक पद्धत आहे या प्रश्नाला उत्तराप्रत घेऊन जाण्याची. आणि दुसरी पद्धत कोणती सर, लक्ष द्या. दुसरी पद्धत कोणती? दुसरी पद्धत लेकरांनो, जसं की वेन आकृतीवर आधारित वेन आकृती. ओके, बघा आता इथं मी दोन वर्तुळ काढले. हे जे वर्तुळ आहे हे वर्तुळ इंग्रजी आणि हे वर्तुळ आहे गणिताचं. आता लक्षात घ्या, गणित म्हणते बासष्ट विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले. हे नापासांची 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 किंवा नापास विद्यार्थ्यांची आकडेवारी दर्शवणारी वेन आकृती म्हणू आपण याला. ओके, गणित म्हणते एका परीक्षेत एकशे तीस विद्यार्थी बसले पैकी बासष्ट विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले. ओके, बावन्न विद्यार्थी गणितात नापास झाले. ओके, तर चोवीस विद्यार्थी दोन्ही विषयात नापास झालेले आहेत. मग हे मधातलं जे हे छोटं वर्तुळ आहे ना, हे याच्यामध्ये चोवीस लिहा सर, लिहिले, कारण तर चोवीस विद्यार्थी दोन्ही विषयात नापास झालेले. पर्टिक्युलर इंग्रजीमध्ये बासष्ट विद्यार्थी नापास झाले. मग ह्या बासष्ट मधून हे चोवीस वजा करा. आता ही वजाबाकी म्हणजे आठ इथं देऊन टाका, अडोतीस, अर्थात अडोतीस इथं लिहा. हे जे सर्कल दिसत आहे हे ज्याच्यामध्ये अडोतीस आणि संयुक्त चोवीस ही संख्या दडलेली आहे, यांची बेरीज म्हणजे हे इंग्रजीत नापास झालेले बासष्ट. ओके, दोन्ही विषयात नापास झाल्या विद्यार्थ्यांची संख्या चोवीस आहे. मग हे चोवीस संयुक्त विद्यार्थी आहेत जे दोन्ही विषयात नापास झाले, म्हणून अंतर्भागामध्ये हे एक सर्कल आपल्याला दिसते ज्याच्यामध्ये हे आपण चोवीस विद्यार्थी लिहिले. आता गणितात नापास झाल्या विद्यार्थ्यांची संख्या बावन्न, बावन्न मधून लेकरांनो हे चोवीस वजा करा, येणार उत्तर इथं लिहायचं आपल्याला. बारातून चार गेले आठ, देऊन टाका अठ्ठावीस.
आता अठ्ठावीस आणि चोवीसची बेरीज बावन्न, आठ आणि चार बाराशे दोन, हातचा एक, तीन आणि दोन पाच. हे जे सर्कल दिसत आहे याच्यामध्ये दोन संख्या आहेत, चोवीस अठ्ठावीस, दोघां मिळून बेरीज बावन्न. याचा अर्थ गणितामध्ये नापास विद्यार्थ्यांची संख्या बावन्न. आता हे जे लाल लाल रंगानं जे आपण पदं लिहिली, संख्या लिहिल्या, यांची टोटल बेरीज करा. अडोतीस, चोवीस आणि अठ्ठावीस, अडोतीस, चोवीस आणि अठ्ठावीस, आठ आणि चार बारा आणि आठ वीस, दोन उरलेत, चार सहा आणि तीन नऊ. हे नव्वद म्हणजे काय? नापास विद्यार्थी. ओके. आता गणित मध्ये पाच विद्यार्थ्यांची संख्या किती सर? एकूण परीक्षेला बसलेले विद्यार्थी एकशे तीस वजा नापास नव्वद आणि यातून मिळणारं उत्तर म्हणजे हे चाळीस, अर्थात हे असणार पाच विद्यार्थी. या वेन आकृतीच्या साहाय्यानं सोडवा किंवा प्रथमतः मी जी पद्धत सांगितली त्या पद्धतीनं सोडवा, एकच. ओके. उत्तराची अचूकता आणि वेळेची बचत साधण्यासाठी मला वाटते या पद्धतीचा अवलंब करून उत्तराप्रत जाणं क्रमप्राप्त प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.